कटाची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पाहूयात. पहिलं वाटण पाहूयात. वाटणामध्ये आपण घेतलं आहे इथे मी कांदा, 2 मीडियम साईजचे कांदे आणि लसूण चांगलं लाल असं भाजून घेतलेलं आहे. खोबरं चांगलं लाल भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर आणि अर्धा इंच आलं. फोडणीसाठी काय काय लागतं हे पाहूयात. इथे मी 7-8 पाकळ्या लसणाच्या टेचून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ, कढीपत्त्याची पाने, हळद, हा घरचा काळा मसाला आहे, 1 चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. इथे मी इळवणी घेतली आहे. इळवणी म्हणजे काय, तर पुरणपोळीसाठी जी आपण डाळ शिजवतो त्या डाळीमधलं हे पाणी आणि थोडी पुरणाची डाळ. 3 चमचे तेल घालूयात. तेल गरम झालं की घालूयात लसूण. लसूण छान लाल झाला आहे. आता घालूयात हे घेतलेले मसाले.
छान तडतडली की घालूयात जिरं.
मसाले हे तेलातच घालायचे आणि अर्धा मिनिट असं परतून घ्यायचं. मसाला तेलात घातला की आमटीला छान अशी तर्री येते. आता हा वाटून घेतलेला मसाला आपण घालूयात. मसाला छान भाजला गेला आहे. हे पहा, मसाल्याला तेल पण छान सुटलं आहे. आता आपण घालूयात इळवणी. आणखी थोडं गरम पाणी घालूयात आणि आमटीमध्ये गरमच पाणी वापरायचं, जेणेकरून आमटीला छान तर्री येते. हे वरून चवीपुरतं मीठ घालूयात. आमटीला छान उकळी आली आहे. छान झणझणीत कटाची आमटी ही तयार आहे.